नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा नानाटी जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो. घरामध्ये मित्रांनो बेडच्या खाली बसलेला हा नानाटी साप बघू शकता. हे आमचे मित्र बघ. इकडे बघ जरा.
हा आम्हाला
काय कर, काय कर.
जिबळे काढत कसं नाही हा मग तिकडे
उरा सोडची आमच्या बिन काम आहे.
तुझी बाटली सोड नाही तर कुठं लगा 2 मिनिटाचं काम. त्याला बाटली द्या.
होल पाडली त्याला.
चावत नाही.
आम्हाला पण विष नाही.
काय ते कसलं बिनविषारी म्हणायचं?
सापामध्ये फरक असतो लय. बघा. नाही का नाही, असा वेगळा बऱ्यापैकी साप काय करीत माणसं माहिती आहे का, मण्यार
हो.
बघणार आहे.
लाव लाव.
काय नाही होत, शेपूट आहे.
नानाट्या बिनविषारी सर्प आहे ह्यो. साधारण 7-8 महिन्याचा असेल.
काय सांगता, एवढं 7-8 महिने बारकं?
हो. नाही, सापाचं साईज बारीक असेल. बिनविषारी सर्प सेम दिसते कवड्या, नानाटी आणि मण्यार. मण्यार का मण्यार पण विषारी साप असतोय. ते आपल्या आळसणमध्ये किस्सा काढलेला.
आणि ते धामण पण विषारी असते.
दामन बिनविषारी. हो.
बिनविषारी आहे धामण.
काल दामन धरले. काल का परवा कालच बघितलं व्हिडिओ.
आपला युट्यूब चॅनल पण आहे. कालच पांडुरंग कोळीत आपण धामण पकडलेले त्यांच्या घरात.
तुला लय मोठं.
जय हिंद मित्रांनो, आता तुम्ही बघितला चला मित्रांनो, आपण नानाटी जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो आपण रेस्क्यू केलेला आहे. मित्रांनो सुधीर थोरात यांच्या घरामध्ये मित्रांनो गेटच्या खाली मित्रांनो हा नानाटी जातीचा सर्प घुसलेला आपल्याला आपले वर्गमित्र दीपक ने आपल्याला कॉल करून बोलवलं मित्रांनो. आणि घरात येऊन बसले मित्रांनो. घरात येण्याचं कारण म्हणजे आपल्या घरात मित्रांनो याचा आवडते खाद्य म्हणजे मित्रांनो पालीची अंडी वगैरे मित्रांनो खायला आपल्या घरात येत असतो मित्रांनो. आणि यांच्या घराच्या आजूबाजूला बघू शकता मित्रांनो, मागं शेत आहे, पाठीमागं मित्रांनो भांडी म्हणा, कपडे म्हणा, सर्व म्हणजे इथे त्यामुळे थंड पाण्याच्या थंड हवेच्या ठिकाणी मित्रांनो बसायला असले बारीक साप बसायला येतो मित्रांनो. हा पूर्णपणे बिनविषारी सर्प मित्रांनो. याला आता आपण रेस्क्यू करून फॉरेस्ट इलाक्यात मित्रांनो व्यवस्थितपणे रिलीज करणार आहे. धन्यवाद. ते मित्रांनो आता वेळ न घालवतो मित्रांनो, आपण याला रिलीज करणार आहोत मित्रांनो. आता आपण वांगीमध्येच नानाटी जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो आपण रेस्क्यू केलेला आहे. आता वेळ न घालवता याला रिलीज करत आहोत. बघू शकता तुम्ही.
खाली काय ना.
मित्रांनो माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर मित्रांनो व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.